Krishnakath मागच्या काही दिवसात चांगलाच खवळलाय. निमित्त होतं ते म्हणजे बाबांच्या राजकीय संघर्षाचं. एकीकडे मुख्यमंत्री राहिलेले पृथ्वीराज बाबा आपली जागा वाचवण्यासाठी जीवाचं रान करत होते, दुसऱ्या बाजूला अतुल बाबा यंदा नाही तर कधीच नाही अशी जोरदार फिल्डिंग लावून गुलालाच्या प्रतीक्षेत बसले होते. आणि आज अखेर प्रतीक्षा संपली. महाराष्ट्राचा मंगल कलश ज्यांनी स्वतःच्या डोक्यावर आणला त्या महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्या कराड नगरीत मुख्यमंत्री पदावरच राहिलेल्या pritviraj chavhan यांचा यंदा पराभव झाला आणि तो केलाय नव्याने उदयास आलेल्या अतुल बाबा भोसले यांनी. पण पंतप्रधानांचा सल्लागार राहिलेला एवढा बडा माणूस लहानशा विधानसभेला पडलाय, त्याची काही कारणं देखील आहेत. तीच जरा थोडी विस्कटून समजून घेऊयात आजच्या स्पेशल व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओंकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. आता कराड दक्षिण बाबत जे जे एक्झिट पोल समोर येत होते ते अखेर खरे ठरले. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि मागील 10 वर्ष कराड दक्षिणचे आमदार राहिलेल्या पृथ्वीराज चव्हाणांचा ऐतिहासिक असा पराभव झाला. भाजपचे atul bhosale अखेर आमदार होण्यात यशस्वी झालेत. पण pritviraj chavhan यांच्या पराभवाचं पहिलं कारण सांगता येतं ते म्हणजे गाफीलपणा. खरं तर लोकसभेपासूनच pritviraj chavhan हे गाफील राहिल्याचं दिसलं. लोकसभा निवडणुकीत कराड दक्षिणमधून महायुतीच्या उदयनराजे भोसले यांना मिळालेली आघाडी हीच pritviraj chavhan यांच्यासाठी धोक्याची घंटा मानली जात होती. मात्र त्यातून pritviraj chavhan यांनी जास्ती काही बोध घेतला असं दिसलं नाहीये. लोकसभा निवडणुकीत उदयनराजेंना मिळालेल्या आघाडीनंतर पृथ्वीराज चव्हाणांनी जोमाने कामाला लागायला हवं होतं, मात्र तसं चित्र कराड दक्षिणेत काही दिसलं नाहीये. आता pritviraj chavhan यांच्या पराभवाचं दुसरं कारण सांगता येऊ शकतं ते म्हणजे मतदारसंघात झालेलं दुर्लक्ष. pritviraj chavhan हे तसं बघितलं तर राज्याच्या राजकारणातील दिग्गज नेते, काँग्रेसच्या पहिल्या फळीतील नेते, त्यामुळे कराड दक्षिणमधून जरी ते निवडून येत असले तरी त्यांचा अधिकचा वेळ हा मुंबईत जात असतो. राज्य काँग्रेसच्या अनेक महत्त्वाच्या बैठकांना त्यांना हजेरी लावावी लागते. महाविकास आघाडीने जो जाहीरनामा यंदाच्या निवडणुकीपूर्वी बनवला होता त्याचे अध्यक्षपदही pritviraj chavhan यांच्याकडेच होतं. त्यामुळं मतदारसंघात त्यांचं दुर्लक्ष झालं. खास करून कराड दक्षिणमधील ग्रामीण भागात pritviraj chavhan यांचा संपर्क कमी झाला होता आणि त्याचा फटका त्यांना निवडणुकीत बसला. आता pritviraj chavhan यांच्या पराभवाचं तिसरं कारण सांगता येऊ शकतं ते म्हणजे बेरोजगारीचा विषय. pritviraj chavhan हे मागील 10 वर्ष कराड दक्षिणचे आमदार होते. pritviraj chavhan मुख्यमंत्री म्हणूनही त्यांचं काम चांगलं होतं, मात्र या काळात कराड दक्षिणमध्ये त्यांनी तरुणांना रोजगार दिला नाहीये. याउलट आम्ही मात्र रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देतोय हा प्रचार भाजप उमेदवार atul bhosale यांनी आपल्या प्रत्येक भाषणात केला. या मुद्द्याला टॅकल करणं pritviraj chavhan यांना अखेरपर्यंत जमलं नाहीये. त्यामुळं लोकांच्या मनातही pritviraj chavhan यांच्याबद्दल चुकीचं नरेटिव्ह पसरलं आणि याचा फटका त्यांना येणाऱ्या आणि या झालेल्या विधानसभा निवडणुकीत बसला.
pritviraj chavhan यांच्या पराभवाचं चौथं कारण म्हणजे अँटी इन्कम्बन्सी. pritviraj chavhan हे मागील 10 वर्षापासून कराड दक्षिणचे आमदार राहिलेत. मात्र जी विकास कामं त्यांनी 2014 ते 2019 दरम्यान केली तशी कामं त्यांनी मागच्या 5 वर्षात केलेली नाहीयेत. कराडमधील अनेक गावागावात रस्ते अजूनही खराब आहेत. मतदारसंघात नवीन असा कोणताही प्रकल्प नाहीये. त्यातच त्यांच्याबद्दल असलेल्या अँटी इन्कम्बन्सीचा फटका त्यांना निवडणुकीत बसताना दिसला. pritviraj chavhan यांच्या पराभवाचं पाचवं कारण म्हणजे भाजपनं जोमाने केलेला प्रचार. खरं तर लोकसभा निवडणुकीपासूनच भाजपनं कराडमध्ये विधानसभेच्या प्रचाराला सुरुवात केली होती. सोशल मीडियाच्या माध्यमातून हा प्रचार तर जोरात सुरू होताच, मात्र ग्राउंडवर सुद्धा एक एक मतासाठी भाजपनं जोर लावलेला दिसला. बूथ टू बूथ कार्यकर्त्यांची फळी तर भाजपकडे होतीच, त्याशिवाय प्रत्येक गावातील बडा पुढारी atul bhosale यांच्यासाठी उभा राहिला. महायुती सरकारनं राबवलेल्या प्रत्येक योजना त्यांनी घराघरात पोहोचवण्यात atul bhosale यशस्वी ठरलेत. त्यातच लाडकी बहीण योजनेमुळे महिलांचं एकगट्टा मतदान सुद्धा atul bhosale यांनाच मिळताना दिसलं. थोडक्यात मुख्यमंत्री राहिलेल्या पृथ्वीराज बाबांनी अगदी हातानं आपली आमदारकी घालवली असं म्हटलं तरी अतिशयोक्ती ठरणार नाहीये. पृथ्वीराज बाबांच्या पराभवाबद्दल आणि atul bhosale यांच्या दणक्यात झालेल्या विजयाबद्दल तुमचं मत काय? तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणखीन बऱ्याच इंटरेस्टिंग पॉलिटिकल स्टोरी तुमची वाट बघतायत.